नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मसाले भाताची रेसिपी बनवणार आहे. हा जो मसाला भात आहे हा जो आपण बनवणार आहे हा आपण पुदिन्याचे वाटण बनवून मी हा हिरवी मिरची आणि पुदिना ह्याचं वाटण बनवून हा आपण मसाले भात बनवणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा आपला हा मसाले भात झाला आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी मी जो तांदूळ घेतला आहे तो कोलम तांदूळ घेतला आहे आणि यासाठी या सर्व ज्या भाज्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहेत.
हे जे आहे सर्व भाज्या मी अशा चिरून घेतलेल्या आहे.
कांदा, वाटाणा घेतला आहे, टोमॅटो आणि बटाटा हे सर्व असं जे आहे ते सर्व चिरून घेतलेले आहेत मी.
कांदा, टोमॅटो चिरून घेतलेले आहे, बटाटा आहे तो चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आता आपण या मसाले भाताचं वाटण बनवणार आहे.
आणि यासाठी आपण आता वाटण बनवणार आहे. त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी आणि आलं टाकलं आहे, आलं 1 इंच टाकायचं आहे आपल्याला.
त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहे, लसूण घातलं, आलं घातलंय आणि आता आपण
आणि यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर अशी थोडीशी हातानेच तोडून टाकली आहे, बघू शकता.
कोथिंबीर जी आहे ती अशी टाकायची आहे चिरून आपण कोथिंबीर त्यामध्ये टाकली आणि आता पुदिना सुद्धा मी यामध्ये घालणार आहे.
आणि आता आपण यामध्ये पुदिना घालणार आहे. आपण पुदिना हा जो घालायचा आहे आणि आपल्या भाताला खूपच छान अशी टेस्ट येणार आहे.
पुदिन्याने ह्याला खूप छान अशी टेस्ट येते, म्हणून आपण पुदिना घालणार आहे.
यासाठी आपण पुदिना घालणार आहे आणि कढीपत्त्याची सुद्धा मी पाणी यामध्ये घातली आहे आणि कढीपत्ता घातला आहे आणि यामध्ये आपण लसूण आपण यामध्ये घातलं आहे.
आपण पुदिना घालूनच मसाले भात बनवणार आहे. लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालायचं आहे.
आता हे जे वाटण आहे हे आपण पाकळ्या घातल्या आहे आणि जिरे घातले आणि थोडंसं बारीक केलेलं खोबरं घातलं आहे मी आणि हे मी मिक्सरमध्ये एकदा दळून घेतलं आहे.
7 ते 8 लसणाच्या
आता त्यामध्ये परत आपण पाणी घालून परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. असं आपण हे वाटण तयार करायचं आहे. आणि हे वाटण तयार झाल्यानंतर आपण हे कुकर हे जे आहे हे आपण गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. आता आपण यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी यामध्ये तेल घातलं आहे आणि आपलं कुकर गरम झालं, तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी घालायची आहे आपल्याला यामध्ये. नंतर ना आपण यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं आहे हे घालणार आहे. हे वाटण जे आहे आपल्याला हे चांगलं असं परतून द्यायचं आहे, जेणेकरून आपण जे पाणी टाकलेलं आहे त्याचं हे सर्व निघून जाईल आणि त्याचं छान असं परतून घ्यायचं आहे आपण. बघू शकता मी असं हे परतून घेते चांगलं. हे जे वाटण आहे हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपण आणि खूप टेस्टी असा भात तयार होतो आपला. बघू शकता मी हे कशा प्रकारे परतवलं आहे आणि माझे थोडीशी जिरे मी वरनं टाकली त्याला, ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण वाटणासाठी सुद्धा जिरे घातलेली आहे, तरीसुद्धा मी थोडीशी जिरे घातली यामध्ये. आपलं वाटण हे चांगलं परतून झाल्यानंतर आपण जे चिरलेल्या भाज्या आहेत त्या सर्व यामध्ये घालणार आहे. कांदा, टोमॅटो, वाटाणा वगैरे सर्व मी यामध्ये हे घालून घेणार आहे.
शेंगदाणेसुद्धा आपण यामध्ये घालायचे आहे. सिंपल असा हा मसाले भात मी बनवते. जास्त काही आपण साहित्य यासाठी वापरलेलं नाही आहे. बघू शकता, फक्त हिरवी मिरचीचाच आपण हा मसाले भात करणार आहे. मी दुसरे मसालेसुद्धा यामध्ये घालणार नाही आहे. छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या भाज्या आहेत त्या यामध्ये शिजून जातील. आता यामध्ये मी थोडंसं एक चमचाभर तूप घातलं आहे, साजूक तूप घातलं आहे. साजूक तुपाने आपला भात मोकळा पण होतो आणि स्वादिष्ट पण लागतो. आता यामध्ये फक्त आपण हळद घालणार आहे. अर्धा चमचा मी हळद घातली आहे. आता हे सर्व हळद पुन्हा यामध्ये मी मिक्स करून घेतली आहे. आणि आपण जो तांदूळ आहे तो धुवून घेतला आहे मी. आता हा तांदूळ आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. संपूर्ण तांदूळ आपण यामध्ये घालून घेतला आहे. तांदूळसुद्धा यामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपण यामध्ये परतून घेतल्यानंतर आपला तांदूळ जो आहे तो मोकळा आणि सुटसुटीत होतो. यासाठी आपण असं चांगला असा परतून घ्यायचा आहे. एखादा मिनिट आपला चांगला असा तांदूळ आपण हा परतून घेतला आहे. आणि यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आपण. हिंगसुद्धा यामध्ये मी घातला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठसुद्धा आपण यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपले तांदूळसुद्धा यामध्ये चांगले असे परतले आहेत आणि सर्व जो मसाला जो आहे तो सर्व आपल्या या तांदळांना लागला आहे. आता यामध्ये आपण फक्त 2 ग्लास पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालणार नाही आहे. एका वाटीला 2 ग्लास पाणी लागतं. आणि हा तांदूळ जो आहे हा कोलम तांदूळ आहे, हा खूप फुगतो. बारीक जरी असला तरी तो असा फुगतो आणि मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो. बघू शकता, आपलं 2 ग्लास हे पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून त्याची 1 ते 2 शिट्टी करून घेणार आहे. आणि 2 शिट्टीमध्येच हा भात आपला लगेचच तयार होणार आहे. बघू शकता, आपला हा भात जो आहे तो आपला 2 शिट्टीमध्ये असा हा भात आपला तयार झाला आहे. खूपच छान असा आपला हा भात झाला आहे आणि त्याचा वास पण असा खूप सुंदर येतोय. यामध्ये आपण पुदिना वापरल्यामुळे या भाताची टेस्ट पण खूप छान येते आणि वास पण खूप छान येतो. करून बघा तुम्ही हा रेसिपी एकदा.
बघू शकता कशा प्रकारे मी हा भात बनवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.